नमस्कार मित्रांनो, MH study academy आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती करणाऱ्या मुलांसाठी खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर भरपूर मुलांनी मला कमेंट करून विचारलं की नेमकी भरपूर मुलं म्हणत आहेत आणि मुलीसुद्धा म्हणत आहेत की पोलीस भरती होणार नाही आहे, तर ही माहिती खरी आहे की खोटी आहे? तर याच्या संदर्भात मला भरपूर मुलांनी कमेंट करून विचारलेले आहेत. तर याच्या संदर्भात काही माहिती आलेली आहेत का समोर? तर ज्या काही मुलांनी मला याच्या संदर्भात प्रश्न विचारले तर त्याच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. आणि काही मुलांनी मला हाईट संदर्भात विचारलं की नेमकी काही कास्ट आहेत तर त्याच्यामध्ये काही मुलांना जे हाईटमध्ये सूट मिळेल का, तर याच्या संदर्भातही व्हिडिओमध्ये माहिती बघूयात. आणि मुलींनीसुद्धा जे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये जे मला पोलीस भरती संदर्भामध्ये प्रश्न विचारले तर तेही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात भरपूर मुलांचा सर्वात मोठा जो प्रश्न आहे, तर भरपूर मुलं म्हणत आहेत की नवीन पोलीस भरती होणार नाही, शासनाने याच्या संदर्भात काहीच निर्णय घेतलेला नाही. तर हे मुलांनी याच्या संदर्भामध्ये मला खूप मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारले आहेत. ही माहिती खरी आहेत की नेमकी नवीन पोलीस भरती होणार आहेत की नाही, तर तुम्हाला सांगते, तर हे कोणी म्हणत असेल की नवीन पोलीस भरती होणार नाही तर हे चुकीची माहिती आहेत. तर नवीन पोलीस भरती होणार आहेत, शासनाने याच्यासाठी मंजुरीसुद्धा दिलेली आहेत. आणि काही मुलांचं म्हणणं आहे की नेमकी अधिवेशन झालं त्याच्यामध्ये तर शासनाने जे गव्हर्नमेंटने काही बोललेलं नाहीत, तर त्याचा जो भाग आहे जरी अधिवेशनामध्ये याच्या संदर्भात चर्चा झालेली नसली तरी पोलीस भरती जे येणाऱ्या काळामध्ये होणार आहेत. आणि जो कोणीही म्हणत असेल की पोलीस भरती होणार नाही तर तुम्ही त्यांच्याकडे न लक्ष देता आपली पोलीस भरतीची प्रिपरेशन जे चालू राहू द्या. पोलीस भरती नक्की होणार आहेत आणि जेव्हाही याच्या संदर्भात Update येईल तर मी तुम्हाला नक्कीच कळवेल. काही मुलांनी जे मला पोलीस शिपायासाठी किती सेंटीमीटर हाईट लागते याच्यामध्ये काही मुलांचा प्रश्न होता, तर पोलीससाठी जे शिपायासाठी 165 सेंटीमीटर जे हाईट मुलांसाठी लागते. काही मुलांना जे हाईटमध्ये सूट लागत आहेत तर याच्या संदर्भातही मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये जे सविस्तर माहिती देईल, कारण की हाईट संदर्भात माहिती द्यायचं म्हटलं तर एका व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती आपण देऊ शकत नाही, त्याच्यासाठी सेपरेट व्हिडिओ मी नक्कीच बनवेल.